21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. बचत गटातील महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देऊन त्या कुटुंबाची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. इंदिरा महोत्सवातून अनेक महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी मोठं व्यासपीठ निर्माण झालंय. बचत गटाच्या उत्पादित मालांच्या मार्केटिंगसाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्यास जगाच्या पाठीवर पोहोचता येईल. हा महोत्सव रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी मानबिंदू ठरेल, असं प्रतिपादन विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. संगमनेर येथील इंदिरा महोत्सवात दुसऱ्या दिवशी झालेल्या 20,000 महिलांच्या मेळाव्यात आमदार थोरात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, खासदार भाऊसाहेब वाघचौरे, जिल्हाध्यक्ष जयंतराव वाघ, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, दुर्गाताई तांबे, प्रभावती घोगरे, पौर्णिमा शिरस्कर, केशवराव कांबळे, इंद्रजित थोरात, सह्याद्री उद्योग समूहाचे विलास शिंदे, सत्यजित हंगे, रणजितसिंह देशमुख, संपतराव म्हस्के, घनश्याम शेलार, शरयू देशमुख, जगन्नाथ घोगरकर, अनिल शिंदे यांसह तालुक्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकारी यांची हजेरी होती. संगमनेर तालुक्यातील महिला बचत गटांनी सेंद्रिय पद्धतीने शेती उत्पादनांना प्राधान्य द्यावं. हायब्रीडमुळे आता आजार वाढले असून सेंद्रिय शेती उत्पादनांमधून मोठी संधी आहे, असं खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी म्हटलंय. महिलांनी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून उपवास करण्यापेक्षा उद्योग व्यवसायाकडे वळलं पाहिजे. शेती व्यवसायात महिलांना मोठी रोजगाराची संधी आहे, असं प्रभावती घोगरे यांनी म्हटलंय. तर सह्याद्री ॲग्रोचे विलास शिंदे, टू ब्रदरचे सत्यजित हंगे, दुर्गाताई तांबे, पौर्णिमा शिरस्कर यांनीही महिलांना मार्गदर्शन केलंय.
आम्ही आमचं रोजगार उभा करू, आम्ही आमचं कष्ट करू, पण त्याला योग्य मालाला दाम मिळतोय का आणि त्यातून आम्हाला एक सन्मानाने जगता येईल एवढं उत्पन्न आम्हाला मिळतंय का, ही खरी व्यवस्था सर्वांना अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीने खरं म्हटलं तर प्रत्येकाने काम करण्याची गरज आहे. आणि आज जो इथे हा सर्व महिलांचा स्वयंरोजगाराचा हा इथे मेळावा भरवला आहे आणि सर्व बचत गटांचं एकत्रित आज हे 2 दिवसाचं शिबिर इथं आयोजित झालेलं आहे. त्यातून खऱ्या अर्थाने स्वयंरोजगाराची चळवळ आणि त्याचबरोबर प्रत्येक महिलेला सन्मानाने उभं करता येईल, त्यांना त्यांच्या पायावर उभं करता येईल, ही ती मूलभूत गरज आहे.
आपल्या फक्त ग्रामीण भागाची नाही तर पूर्ण देशाची मला वाटतं ही मूलभूत गरज आहे की प्रत्येक महिलेच्या हातामध्ये तिला स्वतःचं उत्पन्न कसं तयार होईल, तिच्या हातामध्ये आर्थिक ताकद कशी येईल आणि त्यातून तिच्या हातात जर आर्थिक ताकद आली, तिला स्वतःचे निर्णय घेण्याची जर क्षमता तयार झाली तर खऱ्या अर्थाने कुटुंब बदलू शकतं, कुटुंबाचं सगळं पुढच्या पिढीचं पूर्ण भविष्य बदलू शकतं.
साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे महिला खरंच खूप हुशार, कणखर आणि जागृत असतात. इथे जमलेल्या पुरुषांना मी म्हणाल की तुमच्यापेक्षा महिला खरंच सरस असतात. साहेबांनी जयाताईवर जबाबदारी सोपवली. त्यांना वाटलंही नसेल की एवढ्या महिला इथे उपस्थित राहतात, पण ताईंनी ही जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडली. कुठल्याही क्षेत्रात महिला कमी नाहीये, खूप पुढे आहेत. आता इथे बसलेल्या सगळ्या पुरुषांना विचारा, घरामध्ये तुम्ही मुलीला जास्त जीव लावता का मुलाला जास्त जीव लावता? आणि महत्वाचं काम असेल तर ती जबाबदारी कुणावर सोपवता? मुलीवरच सोपवता. कारण मुलगी खरंच जबाबदार असते सगळ्या गोष्टीला आणि वडिलांची, भावाची लाडकी असते.
अर्थात आपल्या तालुक्याची आर्थिक परिस्थिती ही अतिशय अतिशय चांगल्या प्रकारची आहे. इथं जो आपला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आहे, राजहंस दूध आहे, त्याचे चेअरमन रणजितसिंह देशमुख इथं बसलेले आहेत. तर त्या सगळ्या संस्था आहे, शेतकी संघ आहे, मार्केट कमिटी आहे, या माध्यमातून आपल्या तालुक्याचं आर्थिक ही प्रगती ही अतिशय मोठी झालेली आहे. साधारण 900 कोटी रुपये ऊसाचे आपल्या पेमेंटमधनं आपल्या शेतकऱ्यांना दिले जातात आणि 550 कोटी रुपये हे दुधाच्या माध्यमातून दिले जातात. अनेक आपला अजून खूप आहे, डाळिंब आहे, वेगवेगळे सर्वच भाजीपाला आहे, टोमॅटो आहे, फळं आहे, सर्व प्रकारची फळं आणि भाजीपाला आपला तालुका पिकवतो आणि या माध्यमातून जे मोठं अर्थार्जन होतं त्याच्यावर इथलं संपूर्ण व्यापार हा अवलंबून आहे.
जयाताई, तुमचं मी पहिल्यांदाच या ठिकाणी भाषण ऐकलं. अतिशय उत्कृष्ट असं वक्तृत्व आपलं आहे आणि साहेबांचा वारसा आपण या ठिकाणी पुढे नेत आहात. मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते. आपण डॉक्टर आहात, अँकॉलॉजिस्ट आहात, कॅन्सर तज्ज्ञ आहात, त्यामुळे आपल्या संपूर्ण संगमनेर असेल, नगर असेल, नगर जिल्ह्यातील आणि संगमनेर तालुक्यातील जे काही महिला आहेत, जे काही बांधव आहेत, त्यांचं आरोग्य देखील या ठिकाणी सुदृढ त्यांना ठेवण्यासाठी देखील आपण प्रयत्नशील आहात.
संगमनेर तालुका आणि नगर जिल्ह्याच्या महिलांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न हा केलेला आहे. एवढा मोठा महिलांचा मेळावा मी प्रथमच या ठिकाणी बघते आहे. आता अनेक मान्यवरांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालं आणि महिलांना, विशेषतः बचत गटाच्या महिलांना, शेतकरी महिलांना कशा पद्धतीने आपण उद्योग केला पाहिजे, कारण प्रत्येक महिलेमध्ये सुप्त गुण असतात.
2 दिवसीय महोत्सवात महिलांनी मोठा सहभाग घेतला असून या महिलांच्या रोजगारासाठी आपल्याला सतत पुढं काम करायचंय. तालुक्याची अर्थव्यवस्था भक्कम करण्यामध्ये महिलांचा मोठा वाटा असून आपण एकत्र येऊन जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी निर्माण करू, असं डॉक्टर जयश्री थोरात यांनी म्हटलंय. राजीव गांधी यांनी महिला आरक्षण विधेयक आणलं, त्यातून 33% आरक्षण महिलांना मिळालं. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनं महिलांना 50% आरक्षण दिलं, त्यामुळं खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरण झालं. सर्व शासकीय योजनांचा महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि उंबरठा ओलांडून जगामध्ये येण्याची तयारी ठेवा. तुमच्या उद्योग व्यवसायाला एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून नक्कीच मदत केली जाईल, असं आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
दुर्गा आत्यांनी जे 22 वर्षापूर्वी चळवळ चालू केली बचत गटाची, त्याच्यामध्ये खूप महिला बांधल्या गेलेल्या आहेत. 60,000 महिला आपल्या तालुक्यातल्या त्या बचत गटाच्या माध्यमातून बांधल्या गेलेल्या आहेत, रोजगारही करतायत. आता 60,000 पैकी जर बघितलं तर 101 बचत गट म्हणजे 3,300 बचत गट आपल्या तालुक्यामध्ये आहेत ग्रामीणचे. शहराचे वेगळे, शहराचे 1200 आहेत, म्हणजे 4,500 बचत गट आपल्या तालुक्याचे आहेत. आता 4,500 बचत गटांमधून फक्त 101 बचत गट आहे जे चांगला व्यवसाय करतायत. आमच्या करुल्याच्या पठाण भाभी एवढा सुंदर व्यवसाय करतात, त्यांच्याकडे गेलं ना मी प्रेरणा घेऊन येत असते. त्याचप्रमाणे आपल्या कोळवाड्याच्या महिला, आदिवासी महिला आहेत पण छान व्यवसाय करतायत, काहीतरी पीठ गिरणी टाकतील, दाल मिल टाकतील, काहीतरी करतील. धडपड जी आहे ती ह्या महिलांमध्ये बघायला भेटते. त्याचप्रमाणे आपल्या लोकपंचायतच्या सविता ताई पांडे आहेत, त्या सरपंच आहेत, सरपंच सुद्धा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे बचत गट त्या करतायत त्याच्यामधनं पेंडवडी जी आहे ती साहेबांची फेवरेट आहे, त्यांच्याबरोबर आमच्या सर्वांची फेवरेट आहे, त्यामुळे त्यांचं पण मी खूप खूप अभिनंदन करते. मला प्रेरणा म्हणजे प्रेरणा देणाऱ्या ज्या आहे, मला काम करायची इच्छा जी होती ती तुम्ही पूर्ण केलेली आहे. टाटा हॉस्पिटलमध्ये आम्हाला 48 तास ड्युटी होती, 48 तास मी पेशंटच्या रुग्णांच्या सेवेमध्ये असायची. मला एवढंच वाटायचं की जेव्हा मी तालुक्यामध्ये काम करेल ना तेव्हा सुद्धा मला जे टाटा हॉस्पिटलमध्ये काम करत असताना रात्री गादीवर पडलं की झोप लागून जायची, तसं व्हावं असा माझा प्रयत्न असायचा. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला ती गोष्ट करण्याची संधी भेटली. जेव्हा आपण महिलांमध्ये गेलो आणि महिलांशी जेव्हा मी संवाद साधायला लागले आणि त्यांना सांगायला लागले, ताई आपण व्यवसाय केला पाहिजे, बचत गटाच्या माध्यमातून आपण बचत तर करतोय पण व्यवसाय त्याचा करतोय की नाही हा विचार केला पाहिजे. तर व्यवसाय जेव्हा मी करा म्हणत होते ताई, ते म्हणायचे ताई आम्हाला व्यवसाय कसा करायचा माहीत नाही, किंवा आम्ही जे काही करू त्याला मार्केट भेटेल की नाही तो सर्वात मोठा प्रश्न आहे. माझ्या मते इथे उपस्थित असलेल्या ज्या ज्या बचत गटाच्या महिला सर्वांचा हाच प्रश्न आहे की मार्केट कसं भेटणार, की आपण जे काही करू त्याला मार्केट कसं भेटणार, कसं आपण पॅकेजिंग केलं पाहिजे, कसं मार्केटिंग केलं पाहिजे, कसा व्यवसाय सुरू केला पाहिजे, असे प्रश्न जेव्हा समोर येत गेले तेव्हा मी विचार केला की आपल्याला काय करता येईल. एक बचत गटांची कॉन्फरन्स भरवता आली तर ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामधून काय आपण देशामधनं चांगले चांगले वक्ते बोलू आणि बचत गटांमधनं व्यवसाय कसा करता येईल त्याचं मार्गदर्शन देऊ.
जगामध्ये महिला सक्षमपणे काम करायला लागला. आपला इतिहास मोठाच आहे, मी त्यात जात नाही, परंतु आता सक्षमपणे महिला काम करत असताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याबरोबर एक गोष्ट सहज सांगेन, काँग्रेस पक्षाचा राज्याचा एक प्रमुख म्हणून मी काम करत असतो. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस आम्हाला ज्या जागा वाटायला आल्या आघाडीमध्ये, त्याच्यामध्ये 4 महिलांना तिकीट दिली. त्यामध्ये शोभाताई बच्छाव, वर्षाताई गायकवाड, प्रणितीताई शिंदे आणि चौथ्या प्रतिभाताई धानोरकर विदर्भातल्या. विदर्भातून धानोरकर ताई, पश्चिम महाराष्ट्र प्रणितीताई, मध्य महाराष्ट्रातून आपल्या शोभाताई आणि मुंबईमधून सुद्धा आपण दिल्या त्या वर्षाताई गायकवाड. एक रजनीताई पाटील मराठवाड्यातल्या अगोदरच खासदार होत्या. आम्ही 4 दिल्या. आश्चर्य वाटत तुम्हाला, चारही जोरदार मताने निवडून आले. काही आहे. आता मी म्हणत असतो, लोकसभेत आमच्या 5 वाघिणी तिथं आहेत काम करणाऱ्या. पूर्वी एक महिला निवडून जाणं कठीण असायचं, खासदार होणं. आता 5-5 महिला लोकसभा ही गाजवणाऱ्या आपल्या महिला आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे कुठेपर्यंत झेप दिली हे आपण पाहिलं. इंदिराजींनी पंतप्रधान म्हणून यशस्वी रीतीनं काम केलं, प्रतिभाताई पाटलांनी यशस्वी रीतीनं राष्ट्रपती राहिल्या. आता सुद्धा महामहिम मुर्मू मॅडम आहेत, त्या आहेत राष्ट्रपती. हे आपण पाहतो, हे बदललेलं चित्र आहे. आपल्याला आणखी पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं. अर्थव्यवस्था आपली चांगली झाली पाहिजे, कुटुंबाची अर्थव्यवस्था चांगली झाली पाहिजे. या दृष्टीनं आपल्याला जास्त काम करायचं, तुम्ही लक्षात ठेवा. सरकारने ज्या योजना आणतात त्याच्या आपल्याला त्याचा फायदा घेता आला पाहिजे. म्हणून कांबळे साहेब आले, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, ते समजून घ्या. पॅकिंग चांगलं, हे चांगलं केलं, बिझनेस बदलला. इथं आरतीताई आली की नाही आली? काय आमच्या आरतीत आता आमचे चुलत भाऊ इंद्रजित थोरात आहेत, औरंगाबादला शेती पाहतात ते, ते त्या मोसंबीचा बाग आहे, सेंद्रिय पद्धतीचा आहे. त्यांनी मोसंबी विकली 95-100 रुपये किलोला. मी एकदा गेलो होतो मार्केट पाहायला, कृषीचं मार्केट मॉलमध्ये कसं असतं ते पाहायला. आता मोसंबी यांची माहिती असल्यामुळं मी सहज पाहत होतो का फळांची व्यवस्था होती. पाकिटामध्ये ते बॉक्स असं याच्यामध्ये फ्रीजमध्ये चमकल असं वरून काचेतून दिसायच्या त्या मोसंबी अशा व्यवस्थित मांडलेल्या होत्या. आणि ते मोसंबी ती यांनी 100 रुपये किलो म्हणू आपण, 100 रुपये किलो विकली होती. ती पाकिटात व्यवस्थित काचेत ठेवली आणि ती झाली 300 रुपये किलो. मध्यंतरी जयाताईने एक प्रयोग केला, तो असा का तुमचेच बचत गटाचे प्रॉडक्ट जे होते, कुरडया हे सगळे, त्याचे फोटो मात्र चांगल्या कॅमेऱ्यानं वेगवेगळ्या पद्धतीने काढले. मग ते फोटो लावलेले पाठीमागं, तुमचे जे प्रॉडक्ट ते सगळे ते फोटो वेगळ्या पद्धतीने काढले. आणि अरे ती कुरडई आपली भारी दिसायला लागली ना, वेगळी दिसायला लागली, तुमचे लाडू वेगळे दिसायला लागले, तुमचं लोणचं वेगळं दिसायला लागलं, फोटो वेगळा वेगळा काढला. म्हणजे होऊ शकतं, केलं तर होऊ शकतं. खरं म्हणजे पेंडवडी हा जो विषय आहे, हा विषय असा की दूध भाकर, बाजरीची भाकर आणि दूध भाकर खायचो आपण, त्याला पेंडवडीची जोड असायची. तिकडे नाशिक वाल्यांना विचारलं त्यांना नाही सांगता आलं तो पेंडवडी प्रकार, आपल्या संगमनेरकडे होतो, पण नंतर ती गायबच झाली. पण मला लक्षात आलं की नंतर आपल्याच काही महिला त्या काम करतायत झोळ्याच्या शिवारात आपली संस्था येते लोकपंचायत, ते मात्र पेंडवडी बनवतात. मी एका महिला मेळाव्यामध्ये तिकडं बचत गटाच्या याच्यात सांगितलं की तुम्ही पेंडवडी माहिती आहे का? नाही माहिती. मी म्हणलं आमच्या ते आहे त्या संस्थेतून घेऊन जा, त्यांनी पेंडवडीचा नेला तिथून रेसिपी, आता पेंडवडी चांगली खपायला लागली त्यांची. तेव्हा लक्षात घ्या, आपल्याजवळ खूप अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीने आपण पुढे नेऊ शकतो, विकू शकतो, चार पैसे येऊ शकतात. आणि या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना खूप काम करायचं आहे. आजचं 2 दिवसाचं हे जे आहे महोत्सव, इंदिरा महोत्सव, ही सुरुवात आहे. आणखी बारकाईने जायचंय, अनेक ग्रुप्स आपल्याला करायचे, त्यांच्याशी प्रशिक्षण आपल्याला त्यांना द्यायचंय, त्यांचा माल तयार करून घ्यायचा आहे आणि शक्य तेवढं मार्केटिंग कसं करता येईल याचा सुद्धा विचार आपल्याला करून आपल्या तालुक्यामध्ये जी अर्थव्यवस्था दुधाच्या याच्या माध्यमातून चांगली आहे, तर बचत गटाच्या माध्यमातून गरीबातल्या गरीब महिलेच्या घरात सुद्धा सुखाचे दिवस येतील, आनंदाचे दिवस येतील, इतका अर्थव्यवस्था त्यांची निर्माण करून द्यायचं काम आपल्याला पुढच्या काळात करायचंय. तुमच्या सगळ्यांचं फार सुंदर कार्यक्रम झाला.
जशी जयाताई तसे मदत करणारी खूप मोठी संख्या आहे. सगळ्यांचं खूप अभिनंदन मी इथे करतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर जयश्री थोरात यांनी केलं. सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी करून अर्चना बालोडे यांनी सर्वांचे आभार मानले. या इंदिरा महोत्सवासाठी अनेक पदाधिकारी महिलांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.